नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जिवंत आहे. 3 सामने झालेले आहेत आणि मालिका 1-1च बरोबरीत आहेत. होय, ब्रिस्बेन कसोटी सामन्यामध्ये पावसाने वारंवार व्यत्यय आणल्याने भारतीय संघाची काही प्रमाणात पाठराखण झालेली आहे. त्याचबरोबर भारतीय संघातल्या तळातल्या खेळाडूंनी दाखवलेली जिद्द ही संघाच्या कामी आलेली आहे. पाचव्या दिवशी सुद्धा खेळ चालू झाल्यानंतर ऑस्ट्रेलियानी प्रयत्न करायचे थांबवले नव्हते, पण ते प्रयत्न त्यांच्या अंगाबाहेरचे होते. आणि त्याच्याबरोबर आज मी R. Ashwin विषयी बोलणार आहे. त्याचं कारण एक महान खेळाडू इंटरनॅशनल क्रिकेटमधून निवृत्त झाला आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Brisbane कसोटी सामन्याच्या पाचव्या दिवशीकडे लक्ष होतं, ते जेवढं ग्राउंडवरती होतं तेवढंच आकाशाकडे होतं. त्याचं कारण असं होतं की ग्राउंडवरचा खेळ हा संपूर्णपणे आकाशातल्या देवावरती अवलंबून होता. काळे ढग दाटून यायची शक्यता वारंवार वाटत होती. ऑस्ट्रेलियन संघानं सुरुवातीला जेव्हा पाऊस थांबला, खेळ चालू झाला, तेव्हा बॅट दांडपट्ट्यासारखी घुमवली, जे सगळ्यांना जमलं नाही. आपण म्हणतो एकीकडे की भारताचे प्रमुख फलंदाज अपयशी ठरतायत आणि ते नाकारण्यासारखी गोष्टच नाही आहे, परंतु ऑस्ट्रेलियाचे सुद्धा प्रमुख फलंदाज हे अपयशी ठरलेले आहेत. ख्वाजा, मॅक्सविनी, लबुशेन, स्मिथनी सुद्धा एका मॅचमध्ये फक्त रन्स केलेले आहेत, बाकी वेळेला तो अपयशी ठरलेला आहे. नंतर मार्श, मिचेल मार्श हा सुद्धा बॅट्समन म्हणून अपयशीच ठरलेला आहे. केरीनी थोडा वेळ थोडीफार प्रगती दाखवलेली आहे, सातत्य दाखवलेलं आहे. सर्वात सातत्य कुणी दाखवलं असेल तर त्या एकाच खेळाडूंनी आणि ते म्हणजे ट्रॅव्हिस हेड. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाच्या बॉलर्सनी सातत्य दाखवलं म्हणून त्यांना विजयाचा मार्ग हा दुसऱ्या कसोटीमध्ये मिळाला आणि त्याचबरोबर तिसऱ्या कसोटीमध्ये ते दडपण जे होतं ते भारतीय संघावरती टाकू शकले. परंतु पाचव्या दिवशी खेळावरती पावसाचा व्यत्यय हे अगदीच येणार होता आणि त्यामुळे खेळ किती होणार हाच खरं मुख्य भाग होता. ऑस्ट्रेलियांनी अगदी ताडताड 80-90 रन्स केल्या, भारतीय संघासमोर एक आव्हान दिलं. दिसताना असं दिसत होतं की काहीतरी 50-56 ओव्हर्स आणि 270 धावा करायच्या आहेत, पण त्याला काही अर्थ नव्हता, कारण पाऊस हा धुमाकूळ घालणारच होता. त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया थोडंसं सावध होतं. त्याचं कारण असं होतं, जोश हेझलवूडला झालेली दुखापत ही गंभीर होती आणि त्याच्यामुळे तो बॉलिंग टाकणार नव्हता. म्हणजे स्टार्क आणि कमिन्सवरती बोजा येणार होता आणि त्यांना जी काही साथ होती ती मिचेल मार्शच्या बॉलिंगची आणि नंतर लायनच्या स्पिनिंगची, म्हणजे फिरकी गोलंदाजी एवढीच मिळणार होती. आजच्या खेळाचे वैशिष्ट्य असं होतं की बुमरानी नेहमीप्रमाणे तोडफोड बॉलिंग तर केलीच, त्याला आकाशदीपनी सुंदर साथ दिली, त्याला सिराजनी सुंदर साथ दिली आणि त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाचे फलंदाज सतत बाद होत राहिले. त्यांना तेवढा दादागिरीचा खेळ करता आला नाही, एवढी एकच गोष्ट चांगली म्हणता येईल. आणि त्यानंतर भारताचा डाव चालू झाला. KL Rahul आणि यशस्वी जयस्वालनी नाबाद 8 अशी धावसंख्या असताना पाऊस आला आणि नंतर तो थांबला नाही. Match was called off. हा झाला आजच्या सामन्याचा एक भाग.
त्याच्यापेक्षा महत्त्वाचा दुसरा भाग जो होता तो असा होता की R. अश्विननी, रविचंद्रन अश्विननी इंटरनॅशनल क्रिकेटमधनं तडकाफडकी निवृत्ती घेतली. हा खेळाडू अत्यंत गुणवान, बुद्धिमान आणि कष्टकरी खेळाडू होता. कारण हरभजन सिंगच्या जमान्यामध्ये तो भारतीय संघात आला, 11च्या वर्ल्ड कपमध्ये तो आला, तिथंसुद्धा त्यांनी ठसा उमटवला, त्याला योग्य वेळेला ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळण्यात सुद्धा आलं, तिथं त्यांनी आपलं छाप पाडलेली होती. तेव्हापासनं, त्याच्या पहिल्या टेस्ट मॅचपासनं, त्याच्या 11च्या वर्ल्ड कपपासनं R. अश्विनला भरपूर सामन्यामध्ये पत्रकार म्हणून मी कव्हर केलेलं आहे. भारतामध्ये तर त्याला खेळणं मुश्किल होतं. 106 जवळजवळ टेस्ट मॅच, माझी आकडेवारी म्हणजे माझं नेहमीचा गोळ होतो, पण 106 जवळजवळ टेस्ट मॅच तो खेळलेला आहे. 535 का 537 विकेट त्याच्या नावावरती आहेत. इतकंच नाही, 6 सेंचुरीज त्याच्या नावावर आहेत. याचा अर्थ लक्षात घ्या की तो भरवशाचा खेळाडू नुसताच बॉलर म्हणून नव्हता, तर बॅट्समन म्हणून सुद्धा तो भरवशाचा खेळाडू होता. Man of the match, man of the series याचा त्यांनी सपाटा लावलेला होता. खास करून भारतात फिरकीला साथ देणाऱ्या विकेटवरती अश्विनला खेळणं हे कर्म कठीण गोष्ट होती. अश्विन हा एखाद्या शास्त्रज्ञासारखा होता. मी तर म्हणेन क्रिकेटचा तो शास्त्रज्ञ होता, कारण दरवेळेला काहीतरी नवीन करायचं, नवीन बॉल शोधून काढायचा, त्याच्यावरती सतत मेहनत करायची आणि मग मॅचमध्ये उतरून त्याच्यावरती काम करायचं. हे मेहनत करायची म्हणजे कुठं, तर तो क्लब क्रिकेट खेळायचा, तो फर्स्ट क्लास क्रिकेट खेळायचा. कुणीही आत्ताच्या घडीला भारतीय संघात खेळणारी व्यक्तींनी जे केलं नाही ते अश्विननी करून दाखवलेलं आहे. कारण जवळजवळ 160पेक्षा जास्त first class matches, Ranji trophy matches तो खेळलेला आहे. सोडून द्या हो, क्लबची त्यांनी साधी स्वतःच्या क्लबची मॅचसुद्धा गमावलेली नाही आहे. एवढं सगळं करून संध्याकाळी गल्लीमध्ये पोरं खेळताना दिसली, हा तिथं जाणार आणि तिथं परत कॉम्पिटेटिव्ह क्रिकेट खेळणार. इतका तो क्रिकेट वेडा होता. आणि त्याची एक ऑडिओ मुलाखत मी घेतली होती, त्याची लिंक परत मी इथे देतो, जी रांची टेस्ट मॅचच्या वेळेला मी प्रसिद्ध केली होती, ती सुद्धा ऐकण्यासारखी आहे, कारण त्याचे जे विचार होते ते संपूर्णपणे वेगळे होते. ऑफस्पिनला त्यांनी वेगवेगळी रूपं दिली. त्याचा कॅरम बॉल जो होता तो तर लाजवाब, म्हणजे 3 बोटातनं तो बॉल टाकायचा आणि तो बरोबर लेग स्टंपवरती पडायचा आणि ऑफस्टंप गुलवायची. अप्रतिम कंट्रोल त्याच्यावरती त्याचा होता. ऑफस्पिनच्या बाबतीत सुद्धा तो विविधता आणायचा आणि म्हणून त्याला 500पेक्षा जास्त विकेट मिळाल्या. असा R. Ashwin एकदम फट करून निवृत्त झालाय. मला तर त्याचं कारण असं वाटतं की दुसरा कसोटी सामना तो खेळला, तिसऱ्या कसोटी सामन्याला त्याला घेण्यात आलं नाही. एका अर्थाने त्याला संदेश मिळाला होता की बहुतेक आता इंडियन टीम पुढचं बघतीये की काय. त्यांनी कदाचित रोहित शर्मा, विराट कोहली आणि गौतम गंभीर बरोबर चर्चाही केली असेल, पण त्याच्याहीपेक्षा तो एवढा विचारी खेळाडू आहे की त्याच्या मनात जर का एखादी गोष्ट आली तर ती विचारांती तो निर्णय घेऊन मोकळा होणार.
तसंच त्यांनी विचारांती निर्णय घेतला आणि तो पुढं सरकला असं मला वाटतं. अर्थातच अश्विन काही तरणा बाण खेळाडू नाही, तो सुद्धा 37-38 वर्षाचा आहे आणि मला वाटतं यावर्षीची IPL परत एकदा चेन्नई सुपर किंग्सला खेळून तो इवन त्या क्रिकेटमधनं सुद्धा निवृत्तीची घोषणा करेल. पण what a player, what a player, brilliant, एकदम डोक्यानी शार्प असा प्लेअर होता. त्याच्याबरोबर ज्या ज्या वेळेला गप्पा मारायची संधी मिळाली त्या त्या वेळेला माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला, कारण क्रिकेटचं ज्ञान, क्रिकेटचे विचार हे त्याच्या एवढं खोलीनी करणारे खेळाडू खूप कमी आहेत आणि त्याच्यापैकी अश्विन एक आहे. म्हणून त्याच्याबद्दल अभिमान वाटतो, आदर वाटतो आणि त्याचबरोबर एक महान खेळाडू म्हणून त्याला अक्षरशः सॅल्यूट ठोकावासा वाटतो. क्या बात आहे, एक मोठा प्लेअर निवृत्त झालेला आहे. एका अर्थाने त्यांनी थोडीशी हिंट ही रोहित आणि विराटला सुद्धा दिली आहे असं सुद्धा मला वाटतं, कारण हे दोन खेळाडूसुद्धा आता तरणेबाण राहिलेले नाही आहेत. फॉर्म त्यांचासुद्धा बऱ्यापैकी खाली गेलेला आहे आणि त्यामुळे जसा निर्णय अश्विननी घेतला आहे तसा भावी काळामध्ये या दोन खेळाडूंना सुद्धा घ्यायची वेळ येईल अशी ही अवस्था आहे. त्यामुळे पुढच्याला ठेच मागचा शाणा म्हणतात, तसं आता मला वाटतं अश्विन ठेचकाळलेलं नाही आहे, पण अश्विननी मार्ग दाखवलेला आहे आणि त्या मार्गावरनं रोहित आणि विराटला सुद्धा काही काळानंतर चालायला लागणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. माझे विचार मी मांडले, अश्विनबद्दल मी बोललो. तसंच तुम्हाला अश्विनबद्दल काय वाटतं, त्याचा कुठला बॉल तुम्हाला आवडतो, ऑफस्पिन आवडतो का तुम्हाला त्याचा आउटकट आवडतो का त्याचा कॅरम बॉल आवडतो? मला त्याचा ऑफस्पिन आणि कॅरम बॉल फारच आवडतो. आणि जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की विचारांच्या दृष्टीने, बुद्धीच्या दृष्टीने वरच्या क्लासचा प्लेअर होता. ज्या पद्धतीने तो बॅट्समनला रीड करायचा, त्याचा अभ्यास करायचा आणि मग त्याच्या भोवती जाळं टाकायचा, त्या सगळ्या गोष्टी बघताना खूप मजा आलेली आहे. त्यामुळे अश्विन मित्रा, वेल प्लेड, वेल प्लेड, तुझा अभिमान वाटतो, तुझा आदर वाटतो. आणि म्हणून आज हा अर्धा अर्धा मी अहवाल सादर केला आहे. एक थोडासा ब्रिस्बेन कसोटी सामन्याचा ज्याच्यात जास्त खेळ झाला नाही आणि दुसरा रवींद्रचंद्रन अश्विन इंटरनॅशनल क्रिकेटला रामराम ठोकतोय त्याच्याविषयी माझी मतं मांडली. तुमची मतं काय आहेत मला जरूर सांगा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं कारण काय होतंय, मीही वारंवार तुम्हाला विनंती करतोय, पण अडचण काय होतीये, लोकं बघतात सगळे व्हिडिओ, पण त्याच्यातले 70%च लोकं चॅनल सबस्क्राईब करतात, 30%च लोकं चॅनल 30%च लोकं सबस्क्राईब करतात, 70% लोकं नुसतंच येऊन बघून जातात. विनोद कांबळीच्या व्हिडिओला 1 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत, 500-700 कॉमेंट्स आहेत, 500-700 शेअर आहेत, भरभरून प्रतिसाद तुम्ही मला दिलेला आहे, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. फक्त ज्यांनी केला नाही त्यांनी कृपया YouTube, Facebook, Instagram account like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.